मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालेल्या 288 विधानसभा निवडणुकांमध्ये जे निकाल लागले ते अत्यंत धक्कादायक लागले. आपल्या व्हिडिओचं टायटल थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं आहे की मी कोणत्या विषयावरती बोलतोय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा राज ठाकरेंचा एक पक्ष आहे, ज्या पक्षानं मराठी माणसांच्या हक्कासाठी अनेक आंदोलनं छेडली, अनेक सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे ज्या कुठल्याच पक्षाने केलेल्या नाहीत आजवर आणि यश कुठल्याच पक्षाला इतकं आलं नाही इतकं यश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आलं. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना आत्ताच्या घडीला हा पक्ष कागदावरती सुद्धा राहील का नाही याची सुद्धा गॅरंटी नाही. म्हणजे या पक्षाला इतका वाईट काळ या पक्षाचा आता सध्या आलेला आहे की या पक्षामुळं याच्या पक्षाचं जे ह्यांची जी मान्यता आहे निवडणूक आयोगाकडे ते सुद्धा रद्द होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, घडलंय सुद्धा तसंच या निवडणुकांमध्ये अत्यंत सगळ्याच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव ठाकरे आणि त्याच्याबरोबर मनसे, छोट्या मोठ्या आघाड्या, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा बहुजन विकास आघाडी असेल, बच्चू कडूंचा प्रहार असेल, या सगळ्यांनाच इतका मोठा पराभवाचा धक्का सहन करावा लागलेला आहे की यांचं कुठेच काय अस्तित्वच राहिलेलं नाही. मित्रांनो, त्यातलाच हा एक पक्ष म्हणजे आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारी सेना म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही वेळ त्यांच्यावरती का आली किंवा याच्यामुळं या वेळेची त्यांना आता कशा पद्धतीनं परतफेड करावी लागणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे टॉप 5 चेहरे होते ते काही केल्या निवडूनच येतील असं लोकांना अंदाज होता. त्या टॉप 5 चेहऱ्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये कसल्या बेकार पद्धतीने त्यांना हार पत्करावी लागलेली आहे किंवा त्यांचा जो काही ते जे काही त्यांना हार म्हणजे त्यांच्याकडे पराभवाचा जो काही लोकांनी मतातून दिलेला आहे ते मतं नक्की दिलीत किती त्यांना, हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो म्हणजे जे मनसेचे खूप जुने नेते आहेत आणि खूप ज्येष्ठ नेते आहेत, खरं तर त्यांचा या निवडणुकीदरम्यान त्यांच्या पायाला दुखापत झाली आणि ते कुठेही प्रचार करू शकले नाहीत, त्याचाही त्यांना फटका बसला. आणि ते म्हणजे मनसेचे ज्येष्ठ नेते आणि राज ठाकरेंचे विश्वासू सहकारी बाळा नांदगावकर, ज्या शिवडी मतदारसंघामध्ये त्यांनी मागंसुद्धा खूप चांगलं काम केलेले, ते आमदार होते. परंतु त्या शिवडी विधानसभा मतदारसंघामध्ये बाळा नांदगावकर यांना 7,140च्या पिछाडीवरती राहावं लागलं आणि 7,140 मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यांना प्रतिस्पर्धी होते ते अजय चौधरी, जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे होते, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी चांगली मतं घेतली. 74,890 ही मतं चौधरी यांना मिळाली. तिथं संपूर्णपणे शिंदे गट असेल किंवा भाजप असेल यांनी पूर्णपणे बाळा नांदगावकर यांना पाठिंबा दिलेला होता, तरीही त्या पाठिंब्याचा तिथं उपयोग झालेला नाही आणि त्यांना 7,000च्या मतांनी पराभूत व्हावं लागलं. त्याच्यानंतर दुसरं टॉपचं नाव म्हणजे अविनाश जाधव. आता अविनाश जाधव हे ठाणे जिल्ह्यातले किती महत्त्वाचे नेते आहेत मनसेचे हे तुम्हाला माहीतच असेल. अत्यंत फायर ब्रँड नेता, फ्राईड ब्रँड माणूस, त्यांनी जे आतापर्यंत सगळी आंदोलनं केली ती सगळी यशस्वी झाली आणि हे करत असताना लोकांकडून कुठेतरी त्यांना कौल मिळेल अशी अपेक्षा होती, कारण मागच्या वेळेस त्यांना जवळजवळ 80,000 मतं मिळालेली होती. 20,000च्या ते 10,000च्या फरकाने त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला होता. परंतु यावेळेस मात्र तिथं तिरंगी लढत झाली आणि त्या तिरंगी लढतीमध्ये राजन विचारे यांनी सुद्धा चांगली मतं घेतली, परंतु अविनाश जाधव यांना 3 नंबरची म्हणजेच <clears throat> 42,592 त्या ठिकाणी मतं मिळाली आणि जवळजवळ 77,000 त्यांचा पराभव झाला. म्हणजे तिथं सुद्धा त्यांच्या डिपॉझिटवरती सुद्धा गदा आलेली आहे. सो त्याच्यामुळे अविनाश जाधव यांचा सुद्धा इतका धक्कादायक पराभव झालेला आहे. त्याच्यानंतर वरळ इथली जागा जी संदीप देशपांडे हे 3 नंबरचे त्यांचे नेते, ज्यांनी खऱ्या अर्थानं ती जगली, म्हणजे ती त्या जागेबद्दल खरंच शेवटच्या दिवशी काहीतरी झालं आणि मनसेनंच शिंदे गटाला पाठिंबा दिला असं काहीतरी पत्र व्हायरल झालं आणि त्याच्यामुळे सुद्धा मतदार बिथरले आणि त्या ठिकाणी मतदान सगळं मिलिंद देवरा यांच्याकडे गेलं. मिलिंद देवरांनी सुद्धा त्या ठिकाणी चांगलं मतदान घेतलं, 54,523 हे मिलिंद देवरांना मतदान मिळालं. परंतु आदित्य ठाकरे त्या ठिकाणी निवडून आले, त्यांना 63,324 इतकं मतदान त्या ठिकाणी मिळालं आणि या संदीप देशपांडेंचा जवळजवळ 43,957 मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला आणि त्यांना फक्त 19,367 इतकीच मतं मिळाली. तिथं 38,000 मनसेचं मतदान कुठं गेलं हा एक खूप मोठा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यानंतर माहीमची जागा जी राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे लढवत होते, तिथेही तिरंगी लढत झाली. त्या तिरंगी लढतीत ना सदा सरवणकर निवडून आले ना अमित ठाकरे निवडून आले. तिथं महेश सावंत हे उबाठा गटाचे निवडून आले, त्यांनी सुद्धा 50,213 तिथं मतं घेतली. त्याच्यानंतर सदा सरवणकर फक्त 1.5 हजाराच्या काहीतरी फरकाने त्या ठिकाणी पराभूत झाले. परंतु त्या ठिकाणी 3 नंबरची मतं ही अमित ठाकरे यांना म्हणजेच 33,062 मतं त्या ठिकाणी अमित ठाकरे यांना मिळाली. त्याच्यानंतर महाराष्ट्रातली सगळ्यात त्यांचं टॉपची जागा आणि जी त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार निवडूनच येत होता, या सगळ्या लाटेतही निवडून आला होता, त्या ठिकाणी सुद्धा कल्याण ग्रामीणला सगळ्यात मोठा फटका राजू पाटील यांना बसला. जवळजवळ 66,396 मतांनी त्या ठिकाणी त्यांना तो फटका बसला. तिथंच राजेश मोरे जे शिवसेना शिंदे गटाचे ते त्या ठिकाणी निवडून आले, त्यांना 1,41,164 मतं मिळाली. आणि त्याच ठिकाणी उबाठा गटाच्यांनी सुद्धा 3 नंबरची मतं घेतली, 66,000 त्या ठिकाणी त्यांना मतं घेतली. त्याच्यामुळे मतांच्या विभाजनामध्ये आणि लाडकी बहीण या सगळ्या योजनांच्या गराड्यामध्ये मात्र छोटमोठ्या सगळ्या गोष्टी, सगळ्या नेत्यांचे किंवा सगळ्या आघाड्या त्या ठिकाणी नेस्तनाबूत झाल्या किंवा धारातीर्थी पडल्या. मित्रांनो, हे होते टॉप 5 चेहरे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, असेच चांगले व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.